शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. मी आज तुम्हाला वांगी पिकातील एक न ओळखणाऱ्या शेतकऱ्यांना समस्येबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपला वांगी प्लॉट पूर्ण असा हिरवा गर्द आहे. तो गर्द राखण्यासाठी काय करायला पाहिजे आणि तेच नॉर्मल असं पिवळसर दिसायल्यावर काय करायला पाहिजे हे व्यवस्थापन मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या वांगी पिकाला बघा, ही पूर्ण हिरवागार काळोखी, जबरदस्त काळोखी, त्यातील एक ठराविक झाडं वर आता आता पिवळापणा यायला चालू झाला आहे. ते का येतो, कशाबद्दल येतो, त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या वांगी पिकामध्ये एक ठराविक एक ते दोन ते तीन झाडाला <clears throat> आता पिवळसरपणा आला आहे. का आला आहे तो? तिथं जरा पाणी जास्त साठल्यामुळं जे आपण ड्रीप एखादा लिकेज असले की ते त्या जरा प पिवळसरपणा येतो. पण तो का येतो? त्याला जे फेरस डिफिशियन्सी फेरस डिफिशियन्सीमुळं हा पिवळटपणा येतो. तो फेरस डिफिशियन्सी आपण कशी काढली पाहिजे? वरनं स्प्रेमधून पण चिलेटेड फेरस दिलं पाहिजे आणि आपण ड्रीपमधनं पण जे ॲप्लिकेशन केले ते पुढे व्हिडिओमध्ये आपण दाखवणार. हे बघा, पूर्ण असं पान पिवळं पडलं आहे. त्याच्यावर एक सुंदर आणि सोप्या आहे भाषे पद्धतीत कसं आपल्याला नियंत्रण करता येईल ह्याची थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलवर नवीन नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. असंच वांगी पिकातील सर्व भाजी पिकातील आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत. आणि आता आपली कारली सिरीज चालू आहे, त्याचा भाग चार पण आलेला आहे, तो पण जाऊन आपल्या चॅनलवर पहा. ते बघा, दोन ते तीन झाडावर आपल्याला असं पिवळसरपणा आला आहे. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, एकरी अर्धा किलो यड्डा फेरस, एकरी अर्धा किलो यड्डा फेरस असं आपण ड्रीपमधून दिलेलं आहे. बघा, हे एकरी अर्धा किलो यड्डा फेरस, त्यामध्ये तुम्ही एन पी के टाकला तर चालतंय, पण आपण त्यात बारा एकसष्ट टाकलेलं आहे. त्यामुळे एकरी पाच किलो बारा एकसष्ट आणि अर्धा किलो यड्डा फेरस हे जे केला तर पिकावर जबरदस्त काळोखी येते, फेरस डिफिशियन्सी निघून जाते आणि स्प्रेमध्ये पण चिलेटेड फेरस शंभरला पंच्याहत्तर ग्रॅम ह्या पद्धतीने स्प्रे केलेला आहे. यड्डा फेरस ड्रीपमधून द्यायचं, स्प्रेमधून द्यायचे नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांच्याकडे शेअर करा. आपण चिलेटेड यड्डा फेरस वापरलेला आहे एकरी अर्धा किलो, सुंदर रिझल्ट, जबरदस्त काळोखी येते. आणि मी पुढील तुम्हाला त्याचं कसं डिफिशियन्सी निघली ह्याचा पण व्हिडिओ करतो. धन्यवाद मित्रांनो.